काशी केली, मथुरा केली, पाहिली द्वारका. मुंड्यावानी नेतांचा शास्त्रीवाणी साधू व्हायचा नाही बर का. काशी केली, मथुरा केली, पाहिली द्वारका. मुंड्यावानी नेता शास्त्रीवाणी साधू व्हायचा नाही बर का. नरेंद्र मोदीवानी असा मंत्री होईन कोण? नरेंद्र मोदीनं केलं पृथ्वीला दान. आता कोणचं म्हणायचं? काय जरा मला आगी आगी साऱ्या आगी सा आग आगी साऱ्या या देशात मग भारत ना पहिला आला, भारत पहिला आला. मग भारत ना देशान झेंडा तिरंगी फडकिला, झेंडा तिरंगी ना फडकिला. आगी भारतच देश देश गय हाय ना खरू खर, देश देश आहे खरू खर. आगी तिरंगीच झेंड कसे लाईले ना घरू घर, स्वातंत्र्याचंही कसे लाईले घरू घर, कसे लाईले ना घरू घर. लोक पुसती कशाला आगी तिरंगीच झेंडा शोभ गय भारत देशाला. आगी स्वातंत्र्यासही ज्ञान रजकारच ना कलीला, स्वातंत्र्य देश केला झेंडा तिरंगीना फडकिला. लेकाचाच मान कसा लेकीला ना घेता आला. पंकजा ताईन झेंडा तिरंगीना फडकिला. आगी भारतचा मान अग मुंड्या साहेबान लई गे उपकार केला. मग भारतचा मान बीड गे जिल्ह्यालाच आला. मग मुंड्या साहेबान त्यान गे टीव्हील लिहून, मग पंकजा ताईन कसं गे करून दाईल. बापाचं मनोरथ पंकश्यान ना केलं मोठं. आगी दिल्लीचीच वाट बीड जिल्ह्याहून काढली नीट.
किती झाले आक्सिशान नाही मंत्र्यान नाही ध्यान, रस्त केले चव पदरी बघा गे बांगडीचं काम. मग पंकासा ताईचं बघा गे बांगडीचं काम. हितम ताईन कशी गे बांधिली कंबर, मग बीडच जिल्ह्याचा कसा गे आणीला नंबर. मग पंकासा ताईन हात गे लावून छातीला, असे लावावात नळ गरू गे गरच भीतीला. आता पंकजा ताईचं त्याचं.